नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप खुसखुशीत असे तयार होतात. सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अर्धा किलो साबुदाणा मी रात्रीच स्वच्छ असा धुवून घेतला होता आणि त्यानंतर भिजत घातलेला होता. रात्रभर भिजू दिलेला आपला छान असा मऊ भिजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता हातावरती घेतल्यानंतर अगदी मऊ असा व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला भिजून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ते पाणी आपल्याला साबुदाण्याच्या वर एवढं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक बोटाचं कांडा आहे तेवढं राहील एवढं पाणी आपल्याला जास्तीचं घालायचं आहे. म्हणजे छान असा मऊ साबुदाणा भिजतो आणि आपले पापडसुद्धा अगदी छान तयार होतात. पापड बनवण्यासाठी आपल्याला पाणी जे आहे ते या ठिकाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तर आम्ही जास्त काही मोठं बनवायचं असेल तर चुलीवरती करतो, त्यामुळे मी चुलीवरतीच हे पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती एक पळी मी साधारणतः खाली तेल घातलेलं आहे, जेणेकरून जो चीक आहे पापडाचा तो खाली चिटकू नये. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपण जेवढा साबुदाणा आपला भिजल्यानंतर झाला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी या ठिकाणी ओतलेलं आहे. ते पाणी उकळूपर्यंत आता आपण हे बटाटे घेतले आहेत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यांचा आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. सर्व साल काढून साल काढलेले जे बटाटे आहेत ते आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, म्हणजे बटाटे लाल पडत नाहीत. त्यासाठी पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. आता हे बटाटे जे आहेत ते मी खिसून घेणार आहे आणि खिसताना सुद्धा आपल्याला ते किस जो आहे तो पाण्यामध्येच पडला पाहिजे, अशा पद्धतीने खिसायचे आहेत, म्हणजे खीससुद्धा लाल पडत नाहीत. बटाटे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. आता सर्व बटाटे जे आहेत अशा सोलून आपल्याला खिसून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी एक बटाटा मी खिसून दाखवलेला आहे. आता सगळे मी खिसून घेतले आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा जो किस आहे तो स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा, म्हणजे जोपर्यंत त्याच्यातून स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हा धुवूनच घ्यायचा आहे. तर पाहू शकता या ठिकाणी सर्व जो किस आहे तो मी 3 ते 4 वेळा धुतलेला आहे आणि आता अगदी स्वच्छ पाणी असं याच्यावरती तरंगत आहे, आपल्याला दिसत आहे. म्हणजे आपला जो किस आहे तो धुवून झालेला आहे. आता असाच आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचा आहे, म्हणजे लाल पडत नाही. आता तोपर्यंत हे पाणीसुद्धा उकळलेलं आहे, तर याच्यातील काही पाणी आपण काढून घेणार आहोत. गरज पडली तर आपल्याला पुन्हा तेच पाणी वापरता येतं. तर याच्यामध्ये हिरवी मिरची मी 1.5 चमचा वापरलेली आहे, तुम्ही लालसुद्धा वापरू शकता आणि याचं प्रमाण हे थोडंसं कमीच ठेवायचं आहे, नाहीतर खाताना ठसका आल्यासारखं होतं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर 2 चमचे साधारणतः मीठ टाकलेलं आहे. नंतर आपण टेस्ट करूनसुद्धा मीठ टाकू शकतो, परंतु जास्तीचं मीठसुद्धा अगोदरच घालायचं नाही. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जो साबुदाणा आपण भिजवलेला आहे तो सुट्टा करून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे.
सुट्टा केल्यामुळे साबुदाण्याच्या गाठी वगैरे तर शक्यतो होत नाहीत, परंतु सुट्टा केल्यामुळे आणखीनच सोपं जातं. हा जो चीक आहे तो करायला अतिशय सोपा असतो, जास्त घाबरण्याची वगैरे काहीही गरज नसते, कारण ह्याच्या गाठी वगैरे अशा काही होत नाहीत. आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला खूप हे मिश्रण पातळ दिसत आहे, परंतु शिजल्यानंतर हे छान असं घट्टसर होतं, कारण साबुदाणा शिजण्यासाठी आणखी वेळ आहे. आता आपण हे मिक्स केल्यानंतर झाकून साधारणतः 10 मिनिटापर्यंत ठेवणार आहोत आणि त्यानंतर पाहू शकता हे मिश्रण जे आहे ते छान असं घट्टसर झालेलं आहे आणि साबुदाणासुद्धा ट्रान्सपरंट आपल्याला दिसत आहे, म्हणजे साबुदाणा या ठिकाणी शिजलेला आहे. आणि साबुदाणा शिजल्याच्या नंतरच आपल्याला याच्यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आहे, कारण बटाट्याचा किस शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता आपण तो घालूयात. तर जो आपण पाण्यामध्ये ठेवलेला होता तो पाहू शकता अतिशय पांढरा शुभ्र असा राहिलेला आहे. स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवल्यामुळे पांढरा शुभ्र असाच राहतो. आणि आता आपण हा थोडा थोडा करून याच्यामध्ये घालून छान असं आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता आणखी थोडासा राहिलेला आहे किस, तो सुद्धा मी घालून घेणार आहे. आता बटाट्याचा किस घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं मला घट्टसर झाल्यासारखं जाणवत आहे. ज्यावेळेला आपण हा पूर्ण जो किस आहे तो याच्यामध्ये घातला तर थोडंसं मिश्रण मला घट्टसर जाणवत आहे, त्यामुळे आपण जे काढून घेतलेलं पाणी आहे ते मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण आपला आज आणखी हे जो चीक आहे तो शिजवून द्यायचा आहे आणि शिजल्यानंतर आणखी थोडंसं घट्ट होणार आहे, कारण बटाट्याचा किस शिजण्यासाठी थोडासा तरी वेळ लागणार आहे आणि पाणीसुद्धा लागणार आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घेतलं आहे. आता हे शिजण्यासाठी आपल्याला पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर आणखी 5 मिनटं फक्त आपण हे शिजवून घेणार आहे आणि 5 मिनटामध्ये हा जो किस आहे तो छान असा शिजला जातो. आता 5 मिनिट झालेले आहेत. आता हे मिश्रण जे आहे ते शिजलं आहे का ते आपण चेक करूया. तर पाहू शकता छान असं घट्टसर झालेलं आहे आणि बटाट्याचा किस तर पटकन शिजतो आणि साबुदाणा जर अगोदरच शिजलेला होता. आता आपण हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवते की हे कशा पद्धतीने घट्टसर झालेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते हवं आहे, म्हणजे खूप जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. छान असं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि पापड घालण्यासाठी घेऊया. तर पापड हे कागदावरती घालणार आहोत, प्लॅस्टिकचा कागद आहे त्याच्यावरती घालायला सोपे जातात, म्हणजे पटकन निघतात. आता अशाच पद्धतीने आपल्याला लहान लहान हे पापड जे आहेत ते सर्व घालून घ्यायचे आहेत. आम्ही उन्हामध्ये असे घालत आहोत आणि छान असे आपल्याला सर्व लहान लहान घालून घ्यायचे आहेत. सर्व अशाच पद्धतीने मी घालून घेणार आहे. तर मस्त असे आपले पापड जे आहेत ते या ठिकाणी सर्व घालून झालेले आहेत, तयार झालेले आहेत. आता छान असे आपल्याला हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. साधारणतः एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सुकल्यानंतर आपल्याला हे काढायचे आहेत. तर या ठिकाणी आता सुकलेले आहेत, परंतु एक दिवसामध्ये पूर्ण वाळलेले नाहीत, त्यामुळे आपण दुसऱ्या दिवशी पुन्हा हे उन्हामध्ये वाळत ठेवणार आहोत. आणि या ठिकाणी सर्व पापड जे आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि छान असे वाळलेले सुद्धा आहेत. आता आपण हे पापड तळून सुद्धा पाहूयात की कशा पद्धतीने तयार झालेले आहेत. तर पाहू शकता अगदी मस्त असे हे पापड आपले तयार झालेले आहेत, पांढरे शुभ्र तयार होतात. पाहू शकता पातळसुद्धा झालेले आहेत. आता हे तळण्यासाठी मी गॅसवरती तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये तळून पाहूयात. तर अगदी पांढरा शुभ्र असा हा पापड तयार होतो आणि खायलासुद्धा अगदी छान लागतात, खुसखुशीत तयार होतात. आता आणखीन मी तळून दाखवणार आहे. तर मस्त असे आपले हे पापड साबुदाण्याचे उपवासाचे बटाटा पापड हे तयार झालेले आहेत. करायलासुद्धा खूप सोपे आहेत, अगदी सहज करू शकता, बिघडण्याची वगैरे अजिबात ह्याच्यात काही शंका नाही, अगदी सहज तुम्ही हे करू शकता. आणि या पद्धतीने केले तर परफेक्ट प्रमाणासह दिलेले आहेत, त्यामुळे अगदी तुमचेसुद्धा अशाच पद्धतीने पांढरे शुभ्र खुसखुशीत तयार होणार आहेत. तर मस्त असे पांढरे शुभ्र आपले हे तयार झालेले आहेत, खायलासुद्धा तेवढेच अप्रतिम लागतात आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. एक मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर अगदी खुसखुशीत असे हे तयार झालेले आहेत, पाहू शकता मस्त अशी ही पापड आपले तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.